नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदं ईशमालंदिवल्लभं कलावज्ञ जीवोदरार्तावतारं कलंकांक तेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादा पुनोदार्ह दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. काय माझी वाणी मानेल संतांशी, रंजवो चित्ताशी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कळा. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. निर्गुण गंगेच्या तटी असे एक पुण्यग्राम, भूमी संतांची प्रसिद्ध आहे निनगोर नाम. असे समाधी तेथे भक्तीचा जिव्हाळा, नमस्कार माझा सद्गुरु बंकट स्वामी दयाळा. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख लालो सर्वालंकार, आनंदे निर्भर डुलतसो. वारकरी संप्रदायाचे भक्ती सूर्य गुरुनाम गुरु श्री गुरु बंकट स्वामी महाराजांच्या कृपेतून हे कीर्तनरूपी सेवा करण्याचं सौभाग्य आज मला प्राप्त होत आहे. कीर्तनाच्या संबंधातून निवडलेला जो अभंग आहे तो महान भगवत भक्त, महाराष्ट्र भूषण, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, आम्हा घरी धन शब्दाचे रत्ने शब्दाचे शस्त्र यत्न करू, प्रत्यक्षात तुका म्हणे पहा शब्दचे हा देव. अर्थात वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, एराने व्हावा भार मातास ठणकावून जगाला सांगणारे, स्वतःच्या संसारावरती गाडे एवढा पूज्य ठेवून अहोरात्र तुमचं माझं कल्याण इच्छिणारे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, महान तत्वज्ञ श्रीमंत श्री संत तुकाराम महाराजांचा जीवाला सुख शांती समाधानाचा पत्ता सांगणारा चार चरणाचा अभंग आहे. विठ्ठला.
मनुष्याच्या जीवनामध्ये अलीकडच्या काळामध्ये सर्व काही उपलब्ध आहे. कोणीही असो, तुम्ही असा मी असो, प्रत्येका माणसाची एकच इच्छा आहे की मी आनंदी असलो पाहिजे, मी प्रसन्न असलो पाहिजे, मी समाधानी असलो पाहिजे आणि मी खुश असलो पाहिजे. बरोबर आहे की नाही? तुमची इच्छा आहे की नाही खुश असलो पाहिजे म्हणून? तुम्हाला वाटतंय की नाही आम्ही समाधानी असलो पाहिजे? का इथं आलेल्या लोकांना असं वाटतंय का मी दुःखी असलो पाहिजे? बोला. दुःखी असलो पाहिजे असे कुणाचीच भावना नाही. कुणाला असं वाटतंय का मी मेलो पाहिजे म्हणून? अहो, मराय टेकलेल्याला सुद्धा मर म्हणलं तरी ते म्हणतंय मर म्हणू नको, नीट बोल. आगा मर हा बोल न सहाती, ज्ञानोबरायांचं म्हणणं आहे. मरणं तर लांब आहे, पण मर म्हटलं तरी सुद्धा चालत नाही. प्रत्येक माणसाची तात्या एकच इच्छा आहे की आपण समाधानी असलो पाहिजे, आपण खुश असलो पाहिजे. मीही इतका प्रवास करून आज या व्यासपीठावरती कीर्तनासाठी उपस्थित आहे, समाधानासाठीच उपस्थित आहे. मृदंग वादक सिद्धेश्वर महाराज या ठिकाणी मृदंग वाजवतायत सुंदर. त्यांना जर विचारलं ना, का हो गुरुजी तुम्ही मृदंग का वाजवता, ते सुद्धा उत्तर हेच देतील की मी माझ्या आनंदासाठी मृदंग वाजवतो. इकडे गायक मंडळींना विचारलं ना, आमचे हरिभाऊ असतील, अभिमान महाराज असतील, आदित्य पवार महाराज असतील, यांना जर विचारलं ना, का रे टाळकरी बाबांनो, गायक मंडळींनो, आपण का बरं भजन करता, आपण का गाता, ते सुद्धा नक्कीच म्हणतील आम्ही आमच्या समाधानासाठी गातो. आणि इथं समाधानच आहे बहुतेक, इथं समाधान आहे, इथं आनंद आहे. कोणतंही काम असू द्या, स्वतःच्या आनंदासाठी करा, नक्की ते काम तुम्हाला समाधान दिल्याशिवाय राहणार नाही. कोणतंही असो, कोणतंही असो, डॉक्टर साहेब उपस्थित आहे. नियतीने जर तुम्हाला एखाद्याला वैद्यकीय क्षेत्रात काम करण्याची संधी दिली असेल ना, तर डॉक्टर मंडळीने पेशंटला इतकं मन लावून तपासलं पाहिजे, इतकं मन लावून तपासलं पाहिजे, इतकं मन लावून तपासलं पाहिजे, स्वतःचा चौथा मजला चढला तरी पेशंटचं राहिलं नाही पाहिजे. इतकं मन लावून नका तपासू, इतकं मन लावून तपासा पेशंटला. तुमचं पेशंटला मन लावून तपासणं पाहून माझा पंढरीचा पांडुरंग एक दिवस तुमच्या दवाखान्यातला पेशंट झाल्याशिवाय राहणार नाही.
कोणतंही काम असू द्या, ज्याला स्वर कळतो ना त्याला ईश्वर कळत असतो. ही मंडळी गातात ना, हे ईश्वराच्या जवळ गेलेली मंडळी आहे. म्हणून स्वर हा ईश्वरापर्यंत घेऊन जात असतो. पण तो स्वर ज्या दिवशी स्वतःला आनंद देईल त्या दिवशी इतरांना आनंद देईल. गायक मंडळीने हे उत्तम गायक आहेत, पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या आनंदासाठी गाल, स्वांत सुखाय, स्वतःच्या सुखासाठी आनंदासाठी गाल ना, त्या दिवशी माझा पंढरीचा पांडुरंग तुमचं भजन ऐकण्यासाठी श्रोत्याच्या रूपात तुमच्या समोर बसल्याशिवाय राहणार नाही. कोणतंही काम असू द्या माझ्या ताईंनो, तुम्हाला शिव्या देता येतात का? ओ, शिव्या देता येतात का? खोटं बोलू नका. तुम्ही म्हणाल तो कीर्तन तर लांबून दाखव, मग तुला दाखवते बीडचा तडका. अर्थात शिव्या जरी द्यायच्या असल्या ना तरी इतक्या मन लावून द्या, इतक्या सुंदर द्या की मागची शिवी पुढे आली नाही पाहिजे, इतक्या चांगल्या शिव्या द्या. अशी 10,000ची, 20,000ची, 25,000ची अशी मोठी शिवी काढायची. मुडद्यान मेले ह्याला कुत्रं खायना आता, अशी चांगली शिवी काढायची खमंग एखादी. जशी तुम्ही साडी घेताना महागाची घेता की नाही तशी. दुसरा नेम, साडी घ्यायला जाताना मैत्रिणीला सोबत न्यायचं नाही. तुमची मैत्रीण सोबत आली ना, ती अख्खा ढीग खाली घ्यायला होती दुकानदाराला, आणि पुन्हा जिला घ्यायची तिला म्हणती बघ ना तुला कोणती पसंत आहे. मग तुला काय ज्यूस प्यायला सोबत आणलंय का फक्त? घे ना कोणती पसंत पडती तुला, बघ ना तुला आवडती ती घे ना. आणि दुसरी एक आणखी महत्वाची गोष्ट सांगतो जोशी देवा, ज्याला शांतता शिकायची, ज्याचं डोकं गरम आहे आणि ज्याला वाटतं ना की मी प्रचंड शांत झालो पाहिजे, त्यांनी कुठंच कामाला राहू नका, फक्त साड्याच्या दुकानात कामाला राहा. काय दुकानदाराचा स्टॅमिना असतो राव, त्या बिचारी 500 साडे खाली घ्यायला होती आणि जाताना म्हणते दादा एक पण पसंत नाही, दुसरी दाखवा. तो दुकानदार मनात कायच तुम्हाला म्हणत असेल त्याचा अंदाज काढा, तरी पण तो नाराज होत नाही, तो तरी हसतो चेहऱ्यावरती. तो म्हणतो ताई आणखी काही माल आमचा पुढच्या रविवारी येणार आहे, आणखी काही माल नंतर येणार आहे, नक्की तुमच्या आवडीची साडी आमच्या येणाऱ्या गट्ट्यात असेल, पुढच्या बाजारी नक्की या, आता एवढ्या साड्या. एवढं शांतता, काय प्रचंड शांती धारण करत असेल तो.
साडी घ्यायला गेल्यानंतर ती मैत्रीण म्हणते, बघ ना कोणती घ्यायची, बघ ना कोणती घ्यायची. मग तुम्हाला घ्यायची असते म्हणून एखादी साडी घेतात आणि परत घरी निघतात. ज्यावेळेला घरी जात असताना गावात त्या रिक्षातून, त्या एसटीतून, काय तुमची गाडी असेल त्याच्यातून ज्यावेळेला तुम्ही खाली उतरताना त्यावेळेला जात असताना तुम्ही सोबत नेलेली मैत्रीण म्हणते, नाही बघ पण ती चॉकलेटी भारीच होती, मुस्काडी तर द्यावं तिथं. आता चॉकलेटी भारी होती सांगतील, तिथं काय तोंड जळालं होतं का? अर्थात साडी घेत असताना जशी महागाची घेतात ना, तशी शिवी देत असताना सुद्धा महागाची द्या. आणि दुसरी गोष्ट, मन लावून द्या. तुम्ही जर मन लावून शिव्या दिल्या ना तर तुमच्या शिव्या ऐकायला पंढरीचा पांडुरंग तुमच्या समोर बसल्याशिवाय राहणार. जो देव म्हणाला होता, त्या तुझ्या पोराला सांग 100 शिव्या खायच्या ठरवल्या, आता एक शिवी जर तू दिली ना त्याने तर मी शिशुपालाचं मुंडकं उडवल्याशिवाय राहणार नाही. आत्या माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून तर मी 100 अपराध शिशुपालाचे माफ करायचे ठरवले, पण आता जर त्याने 99च्या पुढे जर शिवी दिली ना, माझं हे सुदर्शन त्याच्या घशावरती चालल्याशिवाय राहणार नाही. मला राग येतो आत्या, मला शिवी दिलेली चालत नाही. लोक माझी स्तुती करतात, माझं स्तवन करतात, शांताकारम भुजगशयनम माझं वर्णन करतात, माझी स्तुती करतात, श्री अनंता मधुसूदना. मला शिवी दिलेली आवडत नाही आत्या, पण तुझ्या प्रेमापायी मी तुझ्या पोराच्या 100 शिव्या खायच्या ठरवल्या. आता एक जर त्याने शिवी दिली ना, मी त्याचं मुंडकं तोडल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणणारा देव ज्या दिवशी आमच्या जनाबाईकडे जातो ना, त्या दिवशी जनाबाईला म्हणतो, जने ग देना आणखी 2-4 शिव्या, किती गोड शिव्या देता येतात तुला, दे आणखी 2-4.
अरे विठा कर विठा गुळमाईच्या कारट्या, अरे विठा कर विठा गुळमाईच्या कारट्या, अरे विठा अरे विठा गुळमाईच्या कारट्या.
हेतू जरी चांगला वाटला ना पैसे कमवणं, तरी सुद्धा हा हेतू चांगला नाही, हा स्वार्थी हेतू आहे, ही स्वार्थी मदत आहे. ही मदत तुम्हाला फक्त क्षणिक आनंद देईल, पण ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्यासाठी काम कराल ना, त्यावेळेला तो आनंद हा मात्र आयुष्यभराची शिदोरी असल्याशिवाय राहणार.